नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या घडामोडी घडत आहे. ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाच्या हालचाली सुरू आहेत. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेला सत्तर जागा देण्याची तयारी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या फॉर्म्युल्यावर वरिष्ठ नेत्यांमध्ये प्राथमिक सहमती झाल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. अशातच मनसेची साथ सोडा आणि आमच्यासोबत या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पक्षाने ठाकरेंच्या शिवसेनेला डायरेक्ट मोठी ऑफर दिली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला ही ऑफर दुसऱ्या कुणी नाही तर महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाने दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मुंबईसाठी काँग्रेसने शिवसेना युबीटीला ऑफर दिली आहे. मनसेची साथ सोडा आणि आमच्यासोबत या अशी काँग्रेसच्या वरिष्ठ सूत्रांची माहिती आहे. काँग्रेस स्वबळावर लढण्याचा पुनर्विचार करेलही, मात्र अटी शर्ती लागू असतील असे देखील सूत्रांचे म्हणणे आहे. दरम्यान काँग्रेसकडून आलेल्या या ऑफरनंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आता खरंच मनसे युती करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या या ऑफरची राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.